इंदिरानगरला सुखदेव एज्युकेशन संस्था Nashik संचलित सुखदेव प्राथमिक, माध्यमिक आणि ज्युनियर कॉलेज, त्याचबरोबर सुखदेव प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा विल्लोळी यांच्या संयुक्त विद्यमानं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त मानवी साखळीद्वारे डॉक्टर आंबेडकरांची सही तयार करून अनोखी जयंती साजरी करण्यात आली. 650 विद्यार्थ्यांनी तब्बल या मानवी साखळीत आपला सहभाग नोंदवला. संस्थेचे सुखदेव प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक नितीन पाटील यांच्या संकल्पनेनुसार उपशिक्षक सुनील जाधव आणि कलाशिक्षक संदीप नागरे यांनी इंदिरानगरच्या शाळेच्या मैदानावर 50 फूट बाय 15 फूट असं रेखाटन करून विद्यार्थ्यांच्या मानवी साखळीत डॉक्टर आंबेडकर यांची सही तयार केली. यापूर्वी संस्थेनं संयुक्त जयंतीनिमित्त 18 तास वाचन स्पर्धा घेतली होती. त्याला विद्यार्थ्यांचा प्रचंड मोठा प्रतिसाद मिळाला. जयंती मिरवणुकीमध्ये चित्ररथ सहभाग करण्यात आला होता. त्यासाठी सामाजिक न्याय विभागाचा पुरस्कार देखील त्यांना मिळाला होता. दरवर्षी संस्थेचे शिक्षक विद्यार्थ्यांचे लेझिम ढोल पथकासह 13 एप्रिलला रात्री डॉक्टर आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी जात असतात. संस्थेच्या वतीनं निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा घेतली जाते. यंदा मात्र मानवी साखळी तयार करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी सुखदेव एज्युकेशन संस्थेच्या अध्यक्षा रत्ना काळे, उपाध्यक्ष रंजय काळे, सरचिटणीस संजय काळे, चिटणीस विजय काळे, नगर भूमापन अधिकारी राजेश नितीनवरे, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत गायकवाड, ललिता काळे, वैभव काळे, सरला गाडे, प्रियांका गाणार, प्राचार्य बाबासाहेब खरोटे, ज्येष्ठ पत्रकार भगवान पगारे हे मान्यवर यावेळेस उपस्थित होते. सही बनवताना काढलेल्या चित्रफितीचं अनावरण आदिवासी विकास विभागाचे उपायुक्त प्रदीप पोळ, RPI Athawale गटनेते प्रकाश लोंढे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. उपक्रम यशस्वीतेसाठी कविता पवार, मनीषा बोरसे, भारती जाधव, रेखा बागुल, अनिता आहिरे, मनीषा खरे, अनिता गुंजाळ, अमित पवार, प्रकाश सोनवणे, वैशाली साळवे, जलराम शिंगाडे, रोहिदास पांडव, मुर्सद नायकुडी, निलेश गांगुर्डे या शिक्षक वृंदांसह नंदकुमार छनकर, श्रीमंत डंबाळे आणि कमलाकर खैरनार यांच्यासह अन्य शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी प्रयत्नशील होते. Vedhnews bureau, Nashik.